MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जिजाऊ माँसाहेब आमच्या प्रेरणास्त्रोत. सौ लता सोमवंशी कदम. जळकोट प्रतिनिधी सचिन कदम. पार्वती कन्या प्रशाला जळकोट येथे 12 जानेवारी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांची जयंती तसेच स्वामी विवेकानंद यांची जयंती अतिशय उत्साही वातावरणामध्ये संपन्न झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ लता सोमवंशी कदम या होत्या. प्रथमतः जिजाऊ माँसाहेब व विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रशालेतील 30 विद्यार्थिनींनी राजमाता जिजाऊ माँसाहेब यांचा पोशाख परिधान करून आल्या होत्या. जणू काही शाळेच्या मैदानावर जिजाऊ अवतरल्या आहेत असे दृश्य पाहावयास मिळाले. त्यानंतर प्रशालेतील विद्यार्थ्यांनी भाषणामध्ये भाग घेतला. आराध्य कदम, आदित्य कदम, दिव्या ठणके, शुभम कदम, आदर्श बिराजदार, राधिका भोगे, वेदिका छत्रे, विद्याराणी कदम, संध्या कदम, नेहा बेडगे, सांची लोखंडे, आकांक्षा घोरपडे, वैष्णवी बिराजदार, तनुजा कवठे, वैशाली रणसुरे, सुष्मिता हिंडोळे, प्रशालेतील शिक्षक विजय मोरे, अभिमन्यू कदम, पंडित कदम, बसवराज मडोळे, सुजाता होटकर, रोहिणी तळेकर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता 8वीच्या विद्यार्थ्यांनी श्रेया कदम व प्रतीक्षा भोगे यांनी अतिशय सुंदर केले. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम या गीताने झाली.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.